ऑनर किलिंगचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. संभाजीनगरमधील ही घटना. भावानं 200 फुटावरून बहिणीला ढकललं होतं. प्रेम प्रकरणातून बहिणीची चुलत भावानं हत्या केली होती. या चुलत भावानं बहिणीला 200 फुटावरून खाली ढकललं होतं. मात्र हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एक दिवसापूर्वीची ज्यावेळेस या चुलत भावानं बहिणीला 200 फुटावरून खाली ढकललं होतं. संभाजीनगरमध्ये हा प्रकार घडला होता आणि त्यानंतर ही भाऊ या कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. बहिणीला या 200 फुटावरून खाली ढकलल्यानंतर भाऊ खाली या डोंगरावरून उतरतानाचा व्हिडिओ हा कॅमेऱ्यात कैद झालाय. तर संभाजीनगरमध्ये चुलत बहिणीचं एका तरुणावर प्रेम होतं. ते दोघेही लग्न करणार होते. मात्र त्यामुळे कुटुंबाची मानहानी होईल या विचारातून चुलत बहिणीला 200 फुटावरून ढकलून देणाऱ्या आरोपी ऋषिकेश शेरकरचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय.
नक्की जगदीश, हा छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रकरण घडलं होतं. 17 वर्षीय मुलगी जी आहे ती ऑन किलिंगच्या छत्रपती संभाजीनगर जे आहे ते हादरल्याचं आपल्याला काल पाहायला मिळालं होतं. अल्पवयीन मुलगी जी आहे ती एका मुलाबरोबर प्रेम करत होता, मात्र आंतरजातीय विवाह प्रेम करत असल्याचा राग जो आहे तो तिच्या चुलत भावाला आला होता. आणि त्यानंतर तिचा चुलत भाऊ जो आहे तो त्याने तिला गोड बोलून जे आहे खवडा डोंगरवरती नेला आणि त्या ठिकाणाहून तिला चक्क 200 फुटाहून जे आहे ते उंचावून तिला धक्का देऊन त्या ठिकाणी संपवलं होतं. नम्रता शेरकर असं त्या अल्पवयीन मुलीचं नाव देखील होतं. ऋषिकेश शेरकर असं त्या हत्या करणाऱ्या चुलत भावाचं नाव आहे. ज्यावेळी धक्का देऊन तो खाली उतरत होता त्या ठिकाणी एक क्रिकेट लीग चालू होती आणि त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा देखील लावण्यात होते. मात्र त्या लिंकचे जे चित्रीकरण जे आहे ते कॅमेऱ्यात कैद होतं. त्यावेळी ऋषिकेश शेरकर हा त्या डोंगरावरून खाली उतरत असताना त्या क्रिकेटच्या लीगमध्ये दिसून आला आणि त्या प्रकरणी ऋषिकेश शेरकर जो आहे त्याला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. त्यांनी कबुली देखील या प्रकारे दिलेला आहे. जगदीश.
जी, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.